Dharashiv जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलंय. भूम तालुक्यामध्ये मध्यरात्री तुफान पाऊस झालाय. साडेसांगवी या गावाला पुराचा वेढा पडलाय. अनेक लोक यामध्ये अडकलेले आहेत. बचाव पथकाला सुद्धा गावामध्ये पोहोचायला अडचणी येत आहेत. पुरामुळे बचाव पथक सुद्धा अडकून पडलेलं आहे. तर आपण हे दृश्य पाहतोय Dharashiv मधली साडेसांगवी या गावामध्ये
काय बघू नको दादाराव. कडबा गेला, कडबा गेला, गेला.
पूर्णपणे पूरस्थिती आपल्याला दिसते. अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे तिथे पोहोचायला सुद्धा बचाव पथकाला अडचणी येत आहेत.
मामा उभा राहा इथं. बाबा गॅस खटाव होता का? नाही, आता काय बघू नको दादाराव.
तर Dharashiv चे आपण हे दृश्य पाहतोय. मुसळधार पाऊस झालेला आहे आणि पूर्णपणे इथे पाणीच पाणी झालेलं आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत. भूम तालुक्यामध्ये तुफान पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक नागरिक यामध्ये अडकलेले आहेत. मात्र बचाव पथकाला मोठ्या प्रमाणात पुरामुळे तिथे पोहोचायला सुद्धा अडचणी आलेल्या आहेत.
मामा उभा राहा इथं. बाबा गॅस खटाव होता का? नाही, आता काय बघू नको दादाराव.
बचाव पथक सुद्धा अडकलेला आहे. साडेसांगवी या गावामधली ही दृश्य आपण पाहतोय. पूर्ण पुराचा वेढा या संपूर्ण गावाला पडलेला आहे. अनेक नागरिक यामध्ये अडकल्याची सुद्धा माहिती मिळते. मात्र बचाव पथकाला अद्याप तिथे पोहोचता आलेलं नाहीये.
मामा उभा राहा इथं. बाबा गॅस खटाव होता का? नाही, आता काय बघू नको दादाराव.
अनेकांची शेतं वाहून गेलेली आहेत, पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे घरांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर बचाव पथक सुद्धा अडक अडकून पडलेलं आहे आणि त्यामुळे आता नागरिकांना भीती वाटत आहे, कारण अनेक नागरिक यामध्ये अडकलेले आहेत. सुटकेसाठी ते विनंती करतायत, मात्र मोठ्या प्रमाणात इथे पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे बचाव पथकाला अडचणी येत आहेत.
मामा उभा राहा इथं. बाबा गॅस खटाव होता का? नाही, आता काय बघू नको दादाराव. कडबा गेला, कडबा गेला, गेला.
आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जोडले गेलेलो आहोत ज्ञानेश्वर पतंगे आमच्या प्रतिनिधींसोबत. ज्ञानेश्वर, काय सध्याची माहिती मिळते?
जिल्ह्यातील भूम तालुक्यामध्ये पावसाने अक्षरशः हाहाकार केलेला आहे. या गावातील सांडेगावी या गावात काही लोक अडकल्याची माहिती आहे. रात्रभर हा पाऊस खरं तर सुरू होता. अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. बार्शी असू देत किंवा Dharashiv असू देत, काही गावांना बार्शीला जाण्यासाठी किंवा धाराशिवला जाण्यासाठी जे रस्ते आहेत ते रस्ते बंद आहेत. गावामध्ये पाणी शिरल्याची घटना आहे. खरं तर बाणगंगा आणि रामगंगा या नद्यांना पूर आल्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. नद्यांची पाणी पातळी सुद्धा वाढलेली आहे आणि या सगळ्या परिस्थितीमुळे भूम तालुक्यातील जवळपास आठशे लोक ज्या वस्तीमध्ये राहतात ती अख्ख्या वस्तीला सध्या पाण्यानं वेढा घातलेला आहे आणि या गावाचा संपर्क तुटला आहे. पोलीस प्रशासन असू देत किंवा महसूल प्रशासन असू देत, या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करताना दिसत आहे. त्यांनी लोकांच्या बचाव कार्याचं काम सुरू केलेलं आहे.
अगदी
नागरिक सुद्धा या बचाव कार्यामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. रात्री उशिरा किंवा पहाटे झालेल्या पावसामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
अगदी धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.